शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज टॉप पाच असे हरभरा बियाणे लागवडीसाठी सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये सर्वप्रथम आहे ते म्हणजे दप्तरी एकवीस. दप्तरी एकवीस हे बियाणं अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणारं वाण आहे. याचा नक्कीच तुम्ही पेरणीसाठी विचार करू शकता दोन हजार पंचवीसच्या लागवडीसाठी. दोन नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे दिग्विजय. दिग्विजय देखील चांगलं उत्पादन देणारं वाण आहे. मागच्या वर्षी बऱ्याच शेतकरी बंधूंना याच्यामधून देखील चांगल्या पद्धतीचं एकरी दहा ते बारा क्विंटलपर्यंत उत्पादन या वाणाचं मिळालेलं आहे. त्यामुळे याचा देखील नक्कीच तुम्ही विचार या वर्षीच्या पेरणीसाठी करू शकता. तीन नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे सर्वांच्या परिचयाचं, ते म्हणजे जॅकी ब्याण्णव अठरा. जॅकी ब्याण्णव अठरा हे वाण आहे. बरेच शेतकरी बंधू याची लागवड करत असतात. चांगल्या जमिनीसाठी, हलक्या भारी जमिनीसाठी नक्कीच या वाणाची निवड तुम्ही करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर चार नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे विजय. विजय देखील वाण अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणारं वाण आहे. तुम्ही देखील पेरणीसाठी नक्कीच या वाणाचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, एक पाच नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे अंकुरचं चिराग. चिराग देखील वाण अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणारं वाण आहे. त्याचा जो वापर आहे तुम्हाला साधारणतः पंचवीस ते तीस किलो एकरी करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देण्यासाठी जे अंकुरचं चिराग आहे हे देखील वाण मदत करेल. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीचं आज जे मी काही टॉप पाच असे वाण सांगितले आहे, ज्याचा वा लागवड केल्यामुळे, ज्याची पेरणी केल्यामुळे नक्कीच तुम्हाला हरभरा पिकामध्ये चांगलं उत्पादन मिळण्यासाठी हे मदत करतील. अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी नक्कीच आपल्या पेजला फॉलो करा.